भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांनी नवी मुंबईतील विविध समस्यांसंदर्भात नवी मुंबई मनपा आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांची भेट घेतली. यावेळी नवी मुंबई महानगरपालिकेचा विकास आराखडा मंजूर झाल्याबद्दल आयुक्तांचे आभार व्यक्त करण्यात आले. विकास आराखडा मंजूर झाल्याने भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांचे ड्रीम प्रोजेक्ट समजले जाणारे सुपर स्पेशालिटी रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयाचा मार्ग देखील मोकळा झालाय. हे रुग्णालय न व्हावे यासाठी अनेक प्रयत्न झाले, मात्र बेलापूरच्या जनतेने मला तिसऱ्यांदा या रुग्णालयाचे काम करण्यासाठीच निवडून दिलं असून लवकरच रुग्णालयाचा भूमिपूजन सोहळा करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया आमदार मंदा म्हात्रे यांनी व्यक्त केली.
प्लॅन जो रखडला त्याला महानगरपालिकेचे अधिकारी असतील, सिडकोचे पण अधिकारी असतील, कारण काही जागा सिडको समाजसेवेसाठी द्यायला तयारच होत नव्हती, त्याच्यासाठी पैसे मागायचे. तर हॉस्पिटलचाच विषय बघा, 117 कोटी सांगितलेलं आहे, आम्ही 50-55 कोटीवर आणल्या हॉस्पिटलचं. अशा प्रत्येक प्लॉटचे सिडको पैसे मागत होती आणि सिडको हे प्लॉट द्यायला तयार नव्हती. त्यामुळे पालिका आणि सिडको यांच्यामधल्या भांडणामध्ये आणि लोकप्रतिनिधीच्या प्रतिनिधी यांच्याही काही लोकांमुळे हा डीपी प्लॅन होत नव्हता. बरेच लोकांनी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज होऊ नये. आपल्याला माहिती आहे नव्या मुंबईमध्ये हॉस्पिटल मोठी मोठी आहेत, त्या हॉस्पिटलची बिलं किती येतात, माणूस मेल्यावर 8-8, 10-10 लाख रुपये येतात. त्यामुळे आपलं हॉस्पिटल मेडिकल कॉलेज असणं, कोविड काळामध्ये आपण पाहिलं आपली जवळची किती लोक गेली, मित्र मैत्रिणी नातलग, तर ज्यांना ज्यांना वाटत होतं हॉस्पिटल होऊ नये त्यांना आज हे दाखवून दिलेलं आहे की या हॉस्पिटलसाठीच मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. आणि लोक सातत्याने विचारायचे की हॉस्पिटल होणार की नाही म्हणतात ताई, हे हॉस्पिटल व्हावं म्हणून आम्ही तुम्हाला तिसऱ्यांदा पण मतदान केलेलं आहे. ते हॉस्पिटल तुम्हीच करू शकता आणि ते काम आज प्रगतीपथावर आलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून आयुक्तांचं पण अभिनंदन केलं, अधिकाऱ्यांचंही केलं. जे झालं झालं, याच्या पुढचं जे काम आहे हे कोणी थांबू नये म्हणून आज आम्ही इतके दिवस तुम्हाला बोललो नव्हतो.